मैदान मेजर साहेब, मैदान मोकळा करा, तुमच्या कृपा आशीर्वादाने मैदान मोकळा करा,
पंचांची गर्दी लय झाली.
मैदान मोकळा करा.
पंच पंच साईडला हो ना जरा, लय पंच झाले.
शिवाजी शेळके त्यांना मदत करा मेजरांना, मोजरांना नाही नाही कोण लावणार असेल वैयक्तिक त्यांनी लावायची असेल तो लावतो. चला एक बादली द्या कामा, किती लावतो? 2000 रुपये. 500 त्यांची नाही कुस्ती होणार. आले होते तुम्ही, खेळले होते, पर्याय नाही.
लयच पंच मध्ये मध्ये रे,
जसा हे बघा, कोणाला द्यायचे का या कुस्ती? हो एक कुस्ती आहे, कोणाला त्याच्यावर पैसे द्यायचे असेल तर द्या, ती कुस्ती होऊ शकते. आपला हात थोडा मोकळा करा.
तुझंच गर्दी झाली लय.
हा कोणाचा बैलाचा 20वा गुलाल आहे? कोण बोलला आता? किसन चंद्र दलवींचा 20वा गुलाल आहे, त्यापैकी थोडासा गुलाल इकडे टाकावा या बादलीत.
पंच फिरता पंच. मी कुस्ती ओरिजिनल आहे, मी कुस्ती ओरिजिनल आहे.
बरं, शेवटच्या कुस्तीचा इनाम आहे एक टाकी, एक चषक आणि 5000 रुपये. फक्त संयमाने सगळ्यांनी पा, कोणाला कोणी त्रास देऊ नका.
हे बाबा मध्ये मध्ये येत चाललं.
नाही, असं काहीच नाही, सगळं एकाला जाणार. चितपट होईल कुस्ती, चितपट होईल. अभी भाई नहीं कर सकता हूँ, आज की नहीं, अभी क्या तुम भी नहीं खेल सकते. ये आदमी ने 500 और एक बादली देने को चाहता है तो करना है तो करो, और किसको देना है तो देगा, तो क्या कर सकते हो हम लोग. चला, निर्णय झाला, पंचांचा निर्णय अंतिम राहील, कुस्ती होणार नाही. चला बादली द्यावा आतमध्ये, वाटत असेल. चला कुस्तीला थोडा स्पीड घ्या, अंधार करू नका. शेवटची कुस्ती खूप चांगली आहे, चांगली अगदी मौल्यवान आहे, एवढं लक्षात घ्या.
दादा बाजूला वा दादा, त्याला आवाज दे रे कोणी.
फिरतरा फिरतरा.
पंच फिरता पंच. अरे दोघच जण राहणार पंचाने काही एकच राहणार.
हाँ, तैयार हो जाओ. तुम्ही खेळताय ना? हा चला, ये ये ये, हा चला, या या या. हे बघा, हे तुझ्याकडेच राहू दे, इकडे लक्ष द्या. आता हे चान्स कुस्ती, चान्स. प्रकाश जयवंत शेळके आपल्या गावचे नागरिक आहेत, त्यांनी एक कुस्ती लावलेली आहे. 1000 रुपये एक बाटली. इधर ध्यान दो हरियाणा वाले, जल्दी करो और जल्दी आ जाओ. चांसेस नहीं या कम टाइम, अपने पास कम टाइम है.
शेवटची कुस्ती आपल्याला जी मिळाली आहे, ग्रामस्थ मंडळ डोंगर आयोजित चेअरमन कुस्ती चषक 2024 शेवटची कुस्ती माननीय चंद्रकांतजी शेळके चेअरमन शेतकरी सेवा संघटना यांच्यातर्फे एक चषक, एक टाकी आणि तब्बल 5000 रुपयाचे पारितोषिक. शेवटची कुस्ती यांना फक्त 1 मिनिटाचा अवधी देण्यात येईल. आणि शेवटच्या कुस्तीचे जे पैलवान आहेत त्याला पंच आपल्याकडे टाइम नाही, कारण शेवटच्या दोन अतिशय प्रेक्षणीय लढत आहेत दोन शेवटच्या, यांना फक्त 30 सेकंद टाइम दिला जाईल. सर्व प्रेक्षकांनी टाळ्यांनी त्यांना प्रोत्साहन द्या, लवकरात लवकर कुस्ती झाली पाहिजे. यानंतरच्या कुस्त्या आपल्यासाठी बघण्यासाठी खूप चांगल्या होतील.
हम्म.
होऊ दे नाही, मस्त कुस्ती.
पंच, या कुस्तीचा निकाल लवकरात लवकर लावा. पंच, यानंतरची कुस्ती हरियाणावरून आलेले आहे पैलवान.
अरे सोड.